ज्यांच्या काहींच्या आशा संपल्या असतील त्यांच्याकडनं मतदानाची अपेक्षाच करू साहेब महिला वोटर यावेळेला एक टर्निंग पॉईंट असेल महिला वोटर वोटर म्हणून मला माहित आहे मी काय भविष्य नाही आहे बसलोय का आज खरंतर मुंबईकर जे आहे मुंबईकर जे आहे ते मतदानासाठी उतरलेले दिसून येत आवाज एक तर उन्हाळ्याचे दिवस आहे आणि आता सुरुवात आहे मला असं वाटतं आता किती साडे दहा झाले असेल संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आहे पाच वाजेपर्यंत बघू किती मतदान होतंय ते पण मला असं वाटतं जास्तीत जास्त मुंबईकर बाहेर पडून मतदान करतील अशी मला आशा आहे शांततेत मतदान होणं गरजेचं आहे पण अनेक राजकीय पक्ष मतदान केंद्रावर जाऊन गोंधळ घालताना किती सुविधा आहे ते हिसाबिटा वाक्या मतदानाचा अधिकार बजवा वेळ का आणि ज्यांना मला असं वाटतं तरुण मोठ्या प्रमाणावर येतील ज्यांना पहिल्यांदा मतदानाचा अधिकार मिळालेला आहे असे तरुण तरुणी अनेक जण मला असं वाटतं मतदाना उतरतील आणि बाकी त्यांच्या काहींच्या आशा संपल्या असतील त्यांच्याकडनं तुम्ही मतदानाची अपेक्षाच करू साहेब महिला वोटर, वोटर यावेळेला एक टर्निंग पॉईंट असेल महिला वोटर वोटर म्हणून मला माहित आहे मी काय भविष्य आहे मी काय ज्योतिषी म्हणून बसलोय का पण ज्या प्रकारे महिलांची संख्या आहे दुसऱ्यामध्ये पाहिलेले आहे की महिला गेम चेंजर होतो ते येतील आता मतदाला उतरतील निवडणूक मुंबईसाठी महाराष्ट्रासाठी किती महत्वाची असं तुम्हाला वाटते कारण की वेगळी निवडणूक आहे दोन पक्षाचे चार पक्ष झाले किती महत्वाची हो राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका